मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील मांडले या गावामधील 22 गुंठ्याची सुंदर जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, महाडमधील मांडवे हे गाव येथील धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. मांडले या गावामध्ये पावसाळ्यात येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांची बरीच गर्दी असते. तसेच या गावाच्या आसपास बरेच फार्म हाऊस देखील बांधण्यात आलेले आहेत. असाच एक 22 गुंठ्याचा फार्म हाऊस प्लॉट आज आम्ही तुम्हाला इथे दाखवत आहोत. हा प्लॉट गावातील डांबरी रोडला लागून आहे. या जागेच्या आजूबाजूला इतर फार्म हाऊसेस तुम्हाला पाहायला मिळतील. ही जागा महाडवरून रायगड किल्ल्याकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडपासून 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि महाड ST स्टँडपासून या जागेचे अंतर 8 किलोमीटर आहे. पुण्यावरून येण्यासाठी 150 किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे 3 तासात तुम्ही या जागेपर्यंत पोहोचता. आणि मुंबईहून येण्यासाठी 190 किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे 4 तासात तुम्ही मुंबईहून इथे पोहोचता. या जागेत सुंदर फार्म हाऊस बांधता येईल. आजूबाजूला सुंदर डोंगररांगा आहेत. लाईटीचे पोल जागेच्या बाजूला आलेले आहेत. तुम्ही विहीर किंवा बोर केली तर या जागेला पाणी आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.